गेले पंधरा वर्ष होऊनही सुद्धा ठाकरवाडीचा जो रस्ता आहे तो अद्यापही खराब झालेला आहे. अजूनपर्यंत त्याचं काम त्याचं काम अपूर्ण आहे. आम्ही वारंवार तहसीलदार प्रांत यांच्याकडे जाऊनसुद्धा प्रशासन काय आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. आदिवासी भाग असल्यामुळे दु- प्रांत आणि तहसीलदार आमच्यावर ल आमच्या ठाकर वस्तीवर लक्ष टाकीत नाही. जाण्या येण्याचा खूप त्रास होतो आहे. त्याच्यामुळं आम्ही आदिवासी ठाकर समाज सर्वांचा विचार एकमुख असून सर्वांनी बहिष्काराचा निर्णय घेतलेला आहे मतदानावरती. आणि इथून पुढं जेवढ्या पण निवडणुका होतील तेवढ्यावरती आमचा आदिवासी समाज स ठाम एकत्र राहून सर्वजण बहिष्कार टाकणार आहे.
एक मिनिट इथं चालू आहे.
अ, हा रोड अ, नारायणगाव घोडेगाव आहे का?
नारंगाव घोडेगाव.
किती वर्षापासून हा रोड अस्तित्वात आहे?
हा पहिल्यापासूनच अस्तित्व आहे, परंतु पहिला डांबरीकरण केलेलं असल्यामुळं नंतर अडवणूक झाल्यापासून पंधरा वर्ष तो तसाच स्थगित राहिला.
अ, किती वेळा त्याच्यावर खडी पडली, किती वेळा डांबरी झालं?
त्याच्यावर काय दुर्लक्ष केलेलं. दोन वेळा. एक जिल्हा परिषदचा निधी होता
खासदार
तुम्ही किती वेळा प- प्रांत तहसीलदार यांना पी डब्ल्यू डीला भेट दिली?
आणि पी डब्ल्यू डीचा. तरी अं,
दोन ते तीन वेळा.
नाही, पाच सहा.
दहा वर्ष आम्ही अं, दहा वर्ष दहा बारा दहा बारा वर्ष आम्ही प्रयत्न करतोय, परंतु प्रशासन काय लक्ष देत नाही.
मग आता तुमचा सध्या विचार काय?
मतदानावर बहिष्कार. येत्या लोकसभेवर, विधानसभेवर, ग्रामपंचायत ग्रामपंचायतवर पण बहिष्कार टाकणार.
ला लहान लहान मुलं शाळेत जातात, पावसा पाण्याची खडी उंदळून पडलेली, मोऱ्या फुटलेल्या आहेत, त्याच्याकडे जर लक्षच देत नसेल, एखादं मुलगं सायकल गेली, कुठं काय झालं, त्याला जबाबदार कोण?
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
एकतर तिथं आत्ता ह्या दहा बारा वर्षाच्या काळात दोन ॲक्सिडेंट झाले, दोन डेथ झाले त्या रोडमध्ये, तरी प्रशासन लक्षच देत नाही. मग अजून काय केलं पाहिजे? मतदानावर बहिष्कार घातल्याशिवाय पर्यायच नाही. जर शासन लक्ष देत नाही, आमदार लक्ष देत नाही, किती वेळा आमदाराच्या निवासस्थानावर गेलो आणि निवेदन दिलं, तहसीलला दिलं, व्ही डी ओला दिलं, पी डब्ल्यू डीला दिलं, तरी पण या लक्ष देत नाही. अजून काय करायला पाहिजे?
मामी, या याच्या अगोदर तुम्ही सोसायटी अ, च्या इलेक्शनवर अ, बहिष्कार टाकला होता, तसं पत्र तुम्ही अ, निवडणूक आयोगाला दिलं होतं आणि त्यानंतर प्रांत साहेबांनी तुमची समजूत काढली होती, त्याचं काय झालं?
दिले. काढली होती. हा, त्यांनी समजवलं.
त्यांनी असं सांगितलं होतं का तुम्हाला संरक्षण देतो, तुमचा रस्ता तयार करून देतो, तुम्हाला पिंजरा लावू, आणि त्याच्यातली कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. बाजार समितीचे इलेक्शन होतं त्यावेळेला आम्ही बहिष्कार टाकला होता.
हं.
त्याच्यानंतर आम्हाला तिथं बोलावलं ऑफिसला आणि त्यांनी आमची माघारी घेतली. ते म्हटले तुमचा रोड आहे ना आम्ही दोन ते तीन दिवसात बनवून देतो, पिंजरा लावू, तुम्हाला पाहिजे तेवढं सर्व संरक्षण देऊ. पण त्यातला कुठलाही प्रकार त्यांनी काहीच केलेला नाही, फक्त बहिष्कार मागं घेतला एवढंच केलं. त्याच्यामुळं आता काही आम्ही ऐकणार नाही. आत्ता ह्या मतदानावरती आमचा बहिष्कार हा आहेच आहे.
आता या बहिष्कारात कोण कोण सामील आहे?
आहेत सगळे आमचे वॉर्डमधले, आमची ठाकर वस्ती आहे, आमची वस्ती देसावळा वस्ती आहे, बारवे, आवटे, सोलाट.
अ, म्हाळुंगे ठाकरवाडी जो रस्ता आहे तो जर रोड झाला तर बरं, नाहीतर इथून पुढं सर्व इलेक्शनवर आम्ही बहिष्कार टाकू आणि कोणत्याही नेत्याने किंवा प्रचार करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आमच्याकडे अ, मतदान मागण्यासाठी येऊ नये.
रोड होण्यापेक्षा आम्ही झाल्याशिवाय आम्ही मतदान देणार नाही.
मग.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.